परभणी कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे बेटी बचाव सर्वात अधिक शिक्षण आणि शिस्त संस्कार आपल्या लेकराला कसा आपण घडवणार आहात ते मला थोडासा वेळ दिलेला आहे. अरे आपण लेकरं कसे घडवणार आहात, कसे घडतील, मुलावर लक्ष द्यायचं, मुलीवर लक्ष द्यायचं, संस्कार शिस्त संस्कार टक्केवारी त्याला कशी पडली पाहिजेत. नुसते आपले मुलं मुली काय करतात, फॅशन करतात, चालतात, मोबाईल टीव्ही त्याच्यापासून दूर राहणे. जो कॉलेजला असेल तर तिथं जाऊन पाहणे, मुलगा कसा जातो कसा येतो, उगाच मागं मोरी बघ, असा आपल्याला संस्कार लागले नाही पाहिजेत. छान, अरे आपली श्रीमंती असेल तर आपले मुलं बाळ घडले, मोठ्या कॉलेजला गेले, नोकरीला गेले तर तो श्रीमंती आहे. आपली दुसरी श्रीमंती नाही, आपल्या मुलाबाळाला घडविण्याची श्रीमंती आहे. आणि आपल्या सर्व महिलांनी सरांनी वेळ नाही वेळ नाही, कॉलेजकडे जायला वेळ नाही, मी नोकरी करतो हे वेळ नाही, आपण ट्युशनला पैसा भरतो आणि एक दिवस सुद्धा मुलगा मुलगी आपण ट्युशनला जाऊ शकत नाही. आता चौगुले सरांकडे मोठे गावकरांकडे माझा कार्यक्रम झाला तर असे मोठे अधिकारी आले म्हणले आमचा मुलगा मुलगी दररोज तुमच्या ट्युशनला येतात का नाही पहा. आता त्याच्या कॅम्प्युटरवर एक दिवस दिसले नाही, पन्नास पन्नास हजार फी भरून आपण घरी बसायचं नाही, आपला वेळातला वेळ काढायचा, रजा काढायची आणि आपल्या मुला मुलीकडे लक्ष द्यायचं, तो श्रीमंती आहे. आणि आपल्या मुलाबाळाला आपणच शिस्त लावायची. आता महिलांनी आपल्याला थोडे अरे दोन दोन कपाट साडी आपल्याला काही करायच्या नाहीत, एक एक पैसा जोडा आणि मुलाबाळांच्या शिक्षणाला लावा. आलं ह्या बाईने घेतलं आपण घेतो, या बाईने एक तोळा सोनं केलं आपण करतो, या सोन्याची गरज नाही, साड्याची गरज नाही, कपड्याची गरज नाही, फक्त आपल्याला श्रीमंती घडवायची असेल तर आपले लेकरं आहेत आणि शिस्त संस्कार हेच आपलं धन आहे, आपल्याला दुसऱ्या धनाची गरज नाही. छोटीशी दिदी म्हणते मला पप्पा जगामध्ये येऊ द्या आणि जगामध्ये बघू द्या ना, अरे हुंडा हुंडा हुंडा, अरे आपण बंद केला पाहिजे. प्रत्येक मुलगा हुंडा मागतो, हुंड्याने आपले मुलं गमावता. आणि आता किती नोकरी लागले तर एका एका गावाला पन्नास पन्नास कट्टाळे फिरालेत, न त्याला मुलगीच भेटत नाही. आणि आम्हाला म्हणतात माई इकडे या ना, एखादी तुम्ही शाळेला कॉलेजला फिरता, एखादी लंगडी गुड्डी कशी मुलगी असू द्या, आमच्या मुलाचं लग्न करायचे, मुली काय वरी पडल्यात काय? अरे आपल्या संस्कार आपल्या मुलाबाळाला असेल तर आपल्या घरला पाहुणे येऊ शकतात. असंच मुंबईला कार्यक्रम सुप्रिया सुळेने ठेवला होता आणि मग तिथे एक असं जोडपं आलं, आई आजोबा मुलगा, आणि म्हणले आणि आमच्या मुलाचं लग्न करायचं. मी म्हणलं, मी काय करणार? अरे त्या मुलाला बोलवलं, काय करतो रे? मी अमेरिकेला नोकरी करतो, माझा मुंबईला चार तास बंगला आहे, चाळीस एकर जमीन आहे, गाडी आहे, आणि तू तू काय करतो? तुला का पाहुणे येत नाही? तुमच्या तुझ्या अंगामध्ये दहा बारा गुन्हा असतील म्हणून पाहुणे येऊ शकत नाही. आज आपल्याला नोकरीची गरज नाही, श्रीमंतीची गरज नाही, फक्त आपले संस्कार लेकराला कसे असते, त्याला शेत नसू द्या, घर नसू द्या, फक्त संस्कारिक लेकरं घडले पाहिजेत हे आपल्याला विचार केला पाहिजे. अरे म्हणलं तुमच्या अंगामध्ये संस्कार नाहीत, तोंडामध्ये थोबाडामध्ये एवढा मोठा बोकमा, डोक्यावर कोंबडा कटिंग, डांगाक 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 करीत हिंडायचं, तुला कोण मुलगी देतं? देऊ शकणार नाही. म्हणून शिस्त संस्कारिक आपण असले पाहिजे तर आपले लेकरं घडवले पाहिजेत. मुलींचे सुद्धा संस्कारिक, कारण झिरमळ्या कपडे घालू नये, उगाच लाटण्या बेळण्याने फुगळे पाण्यानं जमणार नाही, उगाच झिपऱ्या मोकळ्या सोडल्याने जमणार नाही, उंच टाचेच्या चप्पल घालणाऱ्या जमणार नाहीत. संस्कार सिंपल राहणे, उंच पदाला जाणे हीच आपली संस्कृती आहे. आणि लय मोठा वेळ दिलेला नाही म्हणून आपली दीदी म्हणते, अरे भार नसून मेरा आधार आहे, दोन्ही घरचा दिवा पण आहे, शिकेल सवरेल आणि दोन्ही घराला सॉल्व करील, दोन्ही घराला सॉल्व करीत असते. अरे मुलीचा जन्म झाला नसेल तर पुरुषाचा जन्म होणार नाही, जग बुडेल. आकाश असेल आणि धर्तरी नसेल तर जगू शकणार नाही, शाळा कॉलेज नसेल तर आपण शिकू शकणार नाही, मुलगी का नकोय? म्हणून आपल्याला छोटीशी दीदी आपल्या आईला म्हणते, अगं आई नको करू तू ग तुझ्या लेकीचे होय, नको गर्भात मारू जन्माला घाल, दिव्यासाठी पण तिचा नको जीव घेऊ, आई असताना नको वैरी न हो, आई नको करू तू ग तुझ्या लेकीचे होय, नको गर्भात मारू जन्माला घाल. आपले मुलं शिवाजी महाराजांसारखे जगले पाहिजेत, जिजा मातेसारखे आपण घडवले पाहिजेत. अरे शिवाजी महाराजांसारखा वसा तुम्ही मुलांना द्या, नजरेला जरा नियंत्रण लावा, आपण कसं वागायचं कसं बघायचं. कॉलेजचे मुलं बाहेर गाडी लावतात, ही किती मुलगी सुंदर, ती किती मुलगी सुंदर, ह्याच्यावर शिक्षणाला बूड घालतात. आणि शिवाजी महाराजाचा एक आपण कडवं घेऊया, नल्ले मोठा वेळ नाही. स्वराज्याच्या रक्षणासाठी झाला महाराष्ट्राचा पाया, झाला महाराष्ट्राचा पाया, जय भवानीच्या कृपेने राजा झाला शिवराया, जय भवानीच्या कृपेने राजा झाला शिवराया. धन्यवाद. थोडासा वेळ दिलेला होता, आता भातलंडे सर थोडस बोलू शकतील, थोडं मनोगत करू शकतील.